या बातमीचे प्रस्तुतकर्ता आहे आंबे क्लिनिकल लॅबोरेटरी. वरुड शहरात अत्याधुनिक मशीननी सुसज्ज लॅब म्हणजेच आंबे क्लिनिकल लॅब. यांचा पत्ता आहे महात्मा फुले नगर, बंदे हॉस्पिटल समोर, वरुड. महात्मा फुले महाविद्यालयात युवा अभिसरण उपक्रमांतर्गत क्षेत्रभेट अभ्यास सहल नुकतीच संपन्न झाली. यात गव्हाणकुंड येथील ऐतिहासिक धार्मिक स्थळ, सप्तकुंड, शेकदरी धरण, सातपुडा पर्वत, संत्रा उत्पादक शेतकरी यांच्याशी विद्यार्थ्यांनी चर्चा केली.
आज महात्मा फुले महाविद्यालय येथे डॉक्टर पंजाबराव देशमुख सभागृह येथे अभिसरण उपक्रम संदर्भात काही टीम आली, यांची प्रतिक्रिया जाणून घेऊ नेमकं. सर, आज इथे टीम टीम आली, काय सांगू शकाल, विद्यार्थ्यांना काय मार्गदर्शन केलं?
जिल्ह्याबद्दल थोडक्यात माहिती घेण्यासाठी आम्ही सर्व इथं मंडळी टीम आलो आहोत.
कसं ही टीम संपूर्ण महाराष्ट्रामध्ये फिरत आहेत. आज महात्मा फुले कॉलेज इथे यांचं विद्यार्थी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन होत आहे, काय नेमकं आज काय मार्गदर्शन केलं?
तर सर्वप्रथम सगळ्यांना नमस्कार. माझे नाव अभिषेक मोहन लोहार. तर आम्ही यशवंतराव चव्हाण सेंटर मुंबई येथून आलेलो आहोत. तर आमची थीम काय आहे, शोधूया स्वतःला समजूया महाराष्ट्राला. क- या वाक्याचं म्हणजे विद आम्ही पश्चिम महाराष्ट्रातून वेगवेगळ्या जिल्ह्यातून आलेलो आहे सगळे. तर विदर्भात काय स स हे आहे परंपरा, संस्कृती, त्यांचं राहणीमान, जेवण, परत बोली, असे वेगवेगळे उपक्रम आम्ही जाणून गेलेलो आहे. मग काय समस्या आहेत लोकांना, काय आहेत हे सर्व. धन्यवाद.
अभ्यासासोबतच नेमकं विद्यार्थ्यांना नेमकं काय मार्गदर्शन केलं पाहिजे या संदर्भात पश्चिम महाराष्ट्रातून टीम आली आहे, नेमकं आज तुम्ही विद्यार्थ्यांना काय मार्गदर्शन करणार आहेत?
ओके, नमस्कार. मी भावेश रवींद्र सोनवणे. मी देखील एक विद्यार्थीच आहे. मी सध्या ग्रॅज्युएशन करतो आहे. तर विद्यार्थी दशेत असताना विद्यार्थ्यांमध्ये आपला महाराष्ट्राबद्दल जाणीव व्हावी, आपला महाराष्ट्र कशा प्रद प्रकारे समृद्ध आहे, महाराष्ट्राचा हा महाराष्ट्रातील कोणताही भाग हा कमकुवत नाही किंवा त्याची कमी जास्त नाही. महाराष्ट्रात प्रत्येक भाग हा आपल्या परीने संपन्न आहे. तर ते जाणून घेण्यासाठी आमचा यशवंतराव चव्हाण सेंटरद्वारे अभिसरण हा उपक्रम राबवला जातो. अभिसरण म्हणजे नऊ दिवसीय अभ्यास दौरा असतो, ज्याच्यामध्ये समजा एका ठराविक विभागापासून एका ठराविक विभाग विभागापर्यंत दौरा केला जातो. आमचा दौरा आहे पश्चिम महाराष्ट्र ते पश्चिम विदर्भ. पश्चिम विदर्भात काय संपन्नता आहे, सांस्कृतिक, सामाजिक, औद्योगिक, कृषी संपन्न, या सगळ्या गोष्टींचा आम्ही आढावा घेतो. आम्ही समजा एका विशिष्ट स तिथल्या समस्या काय आणि आम्ही काय त्याच्यावर काय म्हणू शकतो मी, तिथल्या समस्या काय आणि त्याच्यावर आम्ही काय सुझाव देऊ शकतो, हे आमचा हेतू नाही. तिथलं फक्त जाणून घेणं, ते कशाप्रकारे संपन्न आहे, आमच्या देवाणघेवाण व्हावी, वैचारिक, सामाजिक, सांस्कृतिक देवाणघेवाण व्हावी, यासाठी आमचा हेतू आहे. आमचा मोटो आहे शोधूया स्वतःला, समजूया महाराष्ट्राला. आपला जिल्हा किंवा आपलं गाव, आपलं स्वतःचं राहण्याचं ठिकाण सोडल्यानंतर आपण जेव्हा दोन पाचशे चारशे किलोमीटर लांब जातो, तिथलं वेगळेपणा आपल्याला जाणवत असतो. त्या वेगळेपणातून आपल्याला वैचारिक आणि सामाजिक आणि स्वतःचं व्यक्तिमत्व विकास होत असतो. यासाठीचा आमचा हेतू आहे. धन्यवाद.
यशवंतराव चव्हाण सेंटरच्या माध्यमातून अभ्यास दौऱ्याकरता पश्चिम महाराष्ट्रातून काही विद्यार्थी आले आहेत, विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करतायत. या विदर्भातील नेमकं काय समस्या जाणून घेत आहेत, तुम्ही काय सांगू शकाल, काय मार्गदर्शन केलं?
सर, आम्ही इथे विद्यार्थी म्हणून आलो आहोत. तर विद्यार्थी दशेत असताना येथील सामाजिक समाज आणि येथील सामाजिक समस्या एवढ्या एवढा अभ्यास करण्यासाठी आम्ही इथे आलेलो आहोत.
या सेंटरचे संयोजक श्री कदम सर आहे. डॉक्टर सर कदम सर, काय सांगू शकाल? आज विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केलं, काय सांगू शकाल?
मुख्यतः यशवंतराव चव्हाण यांच्या स्मृतिप्रित्यर्थ हे स सामाजिक प्रतिष्ठान उभारलेलं आहे. या उभारणीमध्ये त्यांचा वसा आणि वारसा चालवण्यासाठी विशेषतः आदरणीय डॉक्टर शरदचंद्रजी पवार आणि या पवार साहेबासोबतच ज्या कार्याध्यक्ष म्हणून या प्रतिष्ठानचे आहेत यशवंतराव चव्हाण सेंटर मुंबई, संसदरत्न आदरणीय सुप्रियाताई सुळे यांच्या मार्गदर्शनाखाली महाराष्ट्रभर विविध वेगवेगळ्या जिल्ह्यामध्ये हे प्रतिष्ठान चालतं. त्यापैकी अमरावती जिल्ह्याचे जे अध्यक्ष आहेत ते माननीय श्री शिवाजी शिक्षण संस्थेचे अध्यक्ष हर्षवर्धनजी देशमुख साहेब आहेत. त्यांच्या अंतर्गत हे चालतं. त्याच्यात विविध आपल्या दौऱ्यावर आलेले हे महाराष्ट्रातले विविध महाविद्यालयातले विद्यार्थी आहेत. त्यापैकी यामध्ये विशेषत्वाने सांगतो की ह्या विद्यार्थ्यांनी या ठिकाणचा फक्त एकाच गोष्टीचा नाही की जे विद्या यशवंतरावाचा वसा आणि वारसा चालवण्यासाठी जी लोकसाहित्य, लोककला आणि ग्रामीण विद्यार्थ्यामध्ये होणारी जडणघडण ही कशा पद्धतीने उमेदीनं राहावी हा हेतू आहे. या हेतूनं त्यांनी आपल्या महात्मा फुले महाविद्यालय, विशेषतः हा संत्रानगरी म्हणून ओळखल्या जाणारा शेतकऱ्यांचा जिल्हा हा निवडलेला आहे. त्यात महाविद्यालयाला त्यांनी भेट दिलेली आहे आणि महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर दिलीप हांडे सरांच्या मार्गदर्शनाखाली हा सगळा उपक्रम आम्ही चालवत आहोत. त्याबद्दल आमचे सर्व मार्गदर्शक, माझ्या सहकारी डॉक्टर बेलसरे मॅडम, माझे सर्व सहकारी आणि या ठिकाणी आलेले सर्व विद्यार्थ्यांचं महाविद्यालयाच्या वतीनं, आमच्या श्री शिवाजी शिक्षण संस्थेच्या वतीनं मनपूर्वक स्वागत करतो आणि त्यांच्या पुढील उपक्रमासाठी आम्ही सर्व सहकार्य करूया. थांबतो इथं.
श्री यशवंतराव चव्हाण अ, से- अ, सेंटरच्या माध्यमातून अभ्यास दौऱ्याकरता काही विद्यार्थी आले आहेत, ते विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करत आहेत. आपल्यासोबत पवार सर, काय सांगू शकाल?
तर आम्ही यशवंतराव चव्हाण सेंटरतर्फे अभिसरण या उपक्रमांतर्गत, हा उपक्रम म्हणजेच यूथ एक्सचेंज प्रोग्राम आहे, जो पश्चिम महाराष्ट्रातून पश्चिम विदर्भात आलेलो आहोत. आमचा मुख्य हेतू हा स्वतःला आणि महाराष्ट्राला समजण्याचा आहे. त्या अंतर्गत आम्ही सांस्कृतिक, सामाजिक, राजकीय, शैक्षणिक, औद्योगिक, शेती, उद्योगधंदे यांच्यातली परिस्थिती जाणून घेण्याचा प्रयत्न करत आहोत. त्यानुसार आम्ही काही अमरावती तालुक्या अमरावती जिल्ह्यात विविध तालुक्यात जात आहोत, तेथील परिस्थिती जाणून घेत आहोत. परवाच आम्ही आ काही आदर्श ग्रामांना गावांना भेट दिली आणि तेथील परिस्थिती, समस्या जाणून घेतल्या.
आज महात्मा फुले महाविद्यालय इथे यशवंतराव चव्हाण अ, सेंटरच्या माध्यमातून आज अभ्या अभ्यास दौऱ्याकरता काही टीम आली आहेत, विद्यार्थ्यांना मार्गदर्शन झालं आहे. आपलं विद्यार्थी आहे, नेमकं काय आज तुम्ही काय मार्गदर्शन घ्या ऐकून घेतलं?
मी मला माझे नाव अनुष्का सुरेश आमले. मी यांच्याकडून ऐकून घेतलं की जी आपली कला आहे, लोकसंस्कृती आहे, ती कशी आपण जाणून घेऊ शकतो आणि हा उपक्रम आम्हा सर्व विद्यार्थ्यांना आवडलेला आहे. तर माझी एवढीच इच्छा आहे की ह्या जो टीमचं जे काम आहे ते आम्हालाही करायला जर मिळालं तर ते थोडं चांगलं वाटेल. धन्यवाद.
व्हावं, विद्यार्थ्याचा कणा मजबूत व्हावा याकरता असे कार्यक्रम होणं समाजामध्ये काळ काळाची गरज आहे. पाहत राहा कॅमेरामॅन निकू बावनी, प्रवीण सारखं Chudamani news portal.